ट्रॅक्टरला हा बाबा, ट्रॅक्टरला हीच लागते आणि ह्या ट्रॅक्टरला दुनिया दुसरं काम आहे.
दोन्हीचा बी त्या ट्रॅक्टरला
त्याला जोडलेलं पेरणी सोडायचं नाही.
मग तीच म्हणाला
हां, आणि ह्याला आलेलं कोणतं बी काम.
आल्याला कोणतं बी.
ह्याला रोटर आलं रोटर आलं, पणजी आलं पणजी, त्याचं सोडायचंच नाही.
पळते काम आहे.
ती निस्तर पेरणी काम नाही त्याला.
बरं पेरणी म्हणून मी त्याला पेरणी यंत्र जोडून ठेवा माझं त्याला पाहिजे.
म्हणजे कसं रोटर बी आलं तर ह्याला पट म्हणून सोडून.
ही घ्या आता ती
ह्याला पेरणी ही सट होतं का नाही की आता बघा ते मोठ्या ट्रॅक्टर.
गॅप झाले साठी.
यालाच ह्याच ह्याच मापाचं करून आणले मोठ्या टायराच.
ह्याची साकड्या बरोबर केला संख्या
नाही करायला
वडर इकडे साखळी नाही, बरोबरच आहे, बरोबरच आहे.
बरोबरच आहे. बरं इकडे संख्याकडे ढकलून का आवडावं लागते, संख्याकडले आवडावं लागते.
रावळ वरला नट.
बस का बघा.
हो हां, बस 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 बस, राईट राईट बघ राईट.
हा, बस बस.
म्हणजे दोन्ही साकड्याच्या मधला का टायरावर बिदवा येऊन.
नाही दोन्हीकडे बी ना ते आता.
बरोबर आले बघ. हो राईट. अरे बिदवा टायरावर बिदवा आले नाही, काही नाही.
बघा बाबा काय
थांबा, आवडायच राहिले.
फास्ट बाहेर आहे की
एवढं बा इथून एवढी फास बाहेर आहे की
आता तिथं रानात गेल्यावर कळते रे.
लय कारा बाबा ही, त्याच्यापेक्षा ही लय कारा बघा.
थोडं सेव करा ते व्हायला लई करळ झाली वाटायला मला
कोणतं ही का?
लागले भाऊ.
हां, ती शेव झाले, ही करळ झाले. ते पलीकडलं शेव झाले आणि ही कल करळ झाले बघ ही फन.
थांब रे, राहू दे बजाला थांब, परावच लागणार.
नाही मधल्याच का करतात, मधलं आवडते की.
मधल्याला बी करावे शिव,
हे मधलं बरोबर आहे,
मधल्याच काही नसते.
मधलं कसं बी चाललं तरी बी सरळ दिस.
मधल्याच काही नाही. कसं चालू म्हणजे ती बरोबरच आहे शेवण. ती शेव झाली, ही करळ झाली.
त्या पलीकडे काही होत नाही, सेटिंग होत नाही आता.
कस का झाले करळ?
एक काय झालं माहिती आहे, दुराच्या किटाला हाणून का तिथं झाले ते.
एक हा, एका होलाला मध्ये घ्यावं लागतंय तेव्हा ती सेव होते आता.
पिळा नाही.
बरं आता ट्रॅक्टर इकडे इकडे हा आता कानवड
कोण
हा तिकडून खड्डा आहे अंकल,
कानवडत बघू आता रानात गेल्यावर.
रानात गेल्यावर बघू.
ही नट मधले चांगले आवू दे, थांब शरद.
गडबड करू नका तुम्हाला लगेच गडबड.
अय थांबा, माग पिक येईल बघा क्लोज
अजून एक नट आवडायचा राहिला पुढला.
आता ती दोन पाणी ह्याच्यातच टाका, दोन पाणी ह्याच्यात लागते. आणि ते मोठे पाणी 24-27
ह्या पेरणीयंत्रासोबतची ही पाणी का? हो.
ती नाही तर तेव्हा ती बारकी आहेत. हा ही एक आहे.
जी आहे ती ह्याची आहे, ह्याची टाकायचं.
जरा इकडून जरा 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 पाना.
धरती पाना.
24-27 पाणी त्या ट्रॅक्टर टाका.
हां, मोठ्या पेरणीयंत्राची त्याच्यात पाणी टाका.
टाक रे ती संख्या लगेच. थांबा आवडू तर द्या.
पुन्हा पुन्हा
ए, थांबा जरा नाही.
धरा नाही.
सरीला बी ती ट्रॅक्टर, पुन्हा सरीला बी तीच पाणी लागते.
कोणतं टाइम त्या ट्रॅक्टरकडे काहीच नाही, फक्त पेरणी आहे बघ. निघून चालेल की.
हा ऊस काय आता लावत नाही, पेरणी झाल्यावर लावत.
ह्याच्यावर टेकू दे बुवा येऊन इथं आवाज नाही गेली. हां टेकू.
काढून नीट लाव पाना, सटकलं बघ पाना लागते तोंडाला.
नाही सटकत पाणी. ते पॅक बसते आता, निघता निघतं का नाही?
निघते आवळा लागते चांगलं.
इकडून हा.
खाल्ला ना टावळा का बघ बरं. हा दिलं वाटाले बघ बरं सख्खी हलवून.
ही डिग्री आहे. हे बघ. ते तिच्यात ह्याच्यात मी सेटिंगला पाना लागतो. हे पेस पेस हे तिकडे एक हात टाक, एक दोनच पाणी बजाले की बाबा इकडं.
खाली टिकल्यावर मग तर व्यवस्थित दिसाले बघ, बरोबर दिसाले खाली टिकल्यावर तर. मधली फास टिकली आहे आणि ही कडेची फास बरोबर दिसाली आहे. तेवढी काय करळ वाटणार, तिकडली बी काय करळ वाटणार गेले.
ती पाण्यामध्ये टाक तिकडे, ती घे चुलत ते पाणी
आणि ह्या बरला चाक आपण खाली टिकलो आहे बघा मित्रांनो.
सगळेच घे ते चुलत.
चाक बी कसं ते बघू, चाकाला तार लागला काय की बहुतेक, का नाही वायसर दिले बहुतेक.
हा बोला की.
सेटिंगचा पाना लागला.
आहे खाली.
कुठं आहे? तिथे बत्ती
हा बोला की. बर बर, संख्याला धाडू का? संख्याला
पेरणी यंत्र पूर्ण आपण झापून ठेवल्यामुळं मित्रांनो कुठल्या चैनीला आपल्या का गण चढला नाही बघा मित्रांनो.
ए, जा संख्या.
एक तर
लाख रुपये घेऊन ये.
राईट चालू आहे पेरणी यंत्र, कुठंच चैन कडक नाही ना काही. काय मोगडाचेच आहे की आला डबा अजून, ह्याला कसं लागलं
आज मोगड्या जमत नाही.
मग आता आजचे दिवस थांबा वाटाले.
आज उद्या 2 दिवस थांबावं लागतं. तिथं वडलं का रान आहे उगा चिरकांडा मारते.
अरे ह्याची सेटिंग लागा ना काही बा बरोबर.
थांब, फासाचं काढ. वर बुडला लय कडला मध्ये रानात लावून बघावं लागेल. थांब, रानात सगळं काढ वसन. बघा जाऊ दे.
टापलिंग लांबावं लागतंय.
इकडला आत जर राहू लागले शरद भैया, खाली सोडावं लागतं याला. इकडली बाजू खाली सोड, टापलिंग बी लांबी हो.
टापलिंग आकड थोडी
तिकडली बाजू राईट लागाली आहे
खाली आकडते.
याला.
बस राहू दे.
हा इकडली बाजू खाली सोड थोडं. सोडलास का? हा
वरीच होती बाजू.
अजून थोडा
अजून सोडावं असं लागते. तिकड लागायला इकड लागणार गेले, खाली सोडावं लागतं इकडलं.
हा बरी आहे. बाहेर उचल,
वायर उचलाच्या
खाली सोडा आता इकडला अजून
खाली सोडावं लागते.
सोड बर.
हा आजा सोडतोय, थांब. कडं लागी जाऊ दे.
इथं लाकूड आहे की लाकूड
हो इथं अलीकडल्याच बाजून थांब. त्याच्यात घाल चांगलं लाकूड. हा थांब थांब, चांगलं घाला जा, चांगलं अडकाव इथंच टाकून. हा हा राईट, उचल आता, जाऊ दे.
आता जमलं.
नाही इकडे खाली सोडावं लागतं अजून. ताराची इकडे येऊ दे म्हणा. इथं आल्यावर थोडं पलीकडली बाजू खाली सोड. फासाचं वसन काढावं लागेल. थांब, खाली सोडू का इकडले जरा?
सोड बर जरा.
हा जरा असं
एक इकडे इकडे इकडे. हा बस. पुढे टापलिंग आकड. बस.
जाऊ दे. ए अजय उचलून धर. फाल्टच आहे ह्याच्यात, फाल्टच आहे, लागना गेले बसून. फाल्टच आहे ह्याच्यात.
एक कोणाला खाली सोडा लागेल.
हा ती दोन होल थांब, तिकडून किती होल आहेत बघ. अरे ही तिकडून दोन, इकडून तीन होल आहेत.
त्याला बी तीनच आहेत बाहेरून बघायला.
ए नाही तर
तीनच आहे.
चौथ्या होलात आहे का बघ बरं. तिसऱ्या होलात आहे, तिसऱ्या होलात ती पलीकडलं.
दोघं जण हो बराबर इकडून इकडून वजन काढून.
त्या सोनालिका लागल ती चांगली सेटिंग.
पेरणी यंत्राचं वजन आहे रे लई.
हलका हाय. किती वेळात आहे बघ बरं.
वजन येते.
तिसऱ्यात आहे का? तिसऱ्यात आहे का?
चौथ्याला.
हॅलो भैया, हॅलो. नाही शरद भैया, किती हो, किती होलात आहे ती?
बरोबर आहे. चौथ्या चौथ्या.
मला वाटणार बुवा नाही. वजन ठेवा लागतं ह्याच्यावर. हो
ते सोनालिका कसं बारके टायर होते.
पट्ट्या सोडल्याच का दोन्ही पट्ट्या सोडल्या.
पेरणी यंत्राचं वजन बसलं का मध्ये खाता पियाचं जाग्यावर बसते म्हणाला भरणा सुद्धा येणार.
थांब ए ही कर वायर उचल.
उचल. कसलं लागायलंय वजन बसल्यावर?
वजन बसल्यावर लागाले बघ.
त्याच्यापेक्षा बाहेर लागायलंय.
आली कल्या, जाऊ दे लवकर.
माग येऊ दे.
मदत उभार मदत.
अजय हाय की पुढे. ह्याला बिदवा सोडू के, बिदवा सुटाला चुपून जाऊ दे.
रात पिठाच्या ह्याची जमली बघ.
जमल्याबरोबर हलकं पेरणी यंत्र असलं ना हे हांदे लावलेले.
वजन राहतं की खाता बियाचं,
हा
खाता बियाचं वजन बसलं की मध्ये पुन्हा काय रे?
बे वज कमी झाल्यावर पुन्हा ही होते.
काय होत नाही. खाता शेवटून घ्यायचं.
गेल्या वर्षी त्या सोनाली काढले तैट लागाल तर कडू पीक.
लय बस बसायला लागत होतं कोडू. इथं सगळ्या पट्ट्या सोडला.
इकडलं इकडलं बी काढ बघ.
खाल्ल्यात घेऊन बघाव का खाल्ल्यात हे होऊन खाल्ल्या होण्यात लय लागते पिण्याचं दगडू.
कोण्या हे इथेच नाहीच काय बी हलकच.
नाही रे, याचं लेवल येतंय. हे खाली पडाले.
कोणतं पेरणी यंत्र खाली पडाले.
हा खाल्ल्या ओलात घे म्हणायला.
अजा ती ही हा
टाकले.
होय टापणी खाली हो लागली का इकडून बी काढावं लागते.
बघ दिला आहे का आधी?
ही पेरणी यंत्र खाली पडाले, अजून थोडं खाली पडाले पुन्हा लागल्यावर तर.
हा दिलं कर आधी.
तू काढ घ्यायच्या खालून.
हम्म.
हां, खाल्ल्या थोड्यात. हा, राईट गेले बघ. बरोबर हात काढ शरद बा.
आकार जरा.
लावा रे, थांब, दम काढायचा. आकड की थोडं आकडून बघ.
नाही अंकल.
हां, काय नाही.
काय पिन असं जड झालं.
हो काय ते देते.
पिनच बस नाही त्याच्यात. आपण का
आधीपासून ते ओलच घाला नाही.
हा नाही
हाणायची नाही तिथं, हाता लागल, हाता लागल.
हलायची नाही.
अलीकडल्या बाजूला हाणाय ना, ते मोठ्याकून हाण की.
त्याच्यावरच म्हणाले नाही सर. एक सुद्धा ठेका बसला नाही त्याचा.
वरल्याच फुलात घालून बघायचं काम होतं.
वर
टुपकाली आता त्या सरकार. हां, आता हां, राईट, जमलं जमलं.
काटत पण कुठे ठेवलं बाबा.
त्याला वरी येऊन ठेका देव ती काहीच नाही ती सगळे त्या बापानं कराय.
जाऊ दे, थांब तिकडून पलीकडून.
वरती
आता लागत नाही वायर, जाऊ दे बा. आता पेरणी यंत्र खाली चाललं बघ, लागायला बघ. पहिल्याच्याला फरक पडलाय, पहिल्याच्याला फरक पडला.
काय म्हणत होतो तुला?
डोसक्यात गेला कचरा. फासच काढावं लागते शरीराला. थांब.
लांबी लांबी आजी आता.
तिथं ही टाक की वरी दाट.
मित्रांनो, कमेंट करून सांगा रासनी कसं व्हायला काय नाही ते. आमच्या हिशोबाला तर गेल्या वर्षी सोनालिका होतं, त्याचं पेरणीयंत्र आहे. आता New Holland 3630 सुपर हाय. मग त्याच्या मांड्यात ह्याच्या मांड्यात हाईटमध्ये आपण एक म्हणजे टॉपलिंगची जागा आपण बदलून बघितली, 3 नंबर होलात घालून बघितल्या बघा ती
दाट टाक की वरी ती तिथं पायातच कालवाले.
बघा एवढं घाम गडद झाला बघा मित्रांनो.
टापलिंग लांब.
थोडी टापलिंग लांबून बघावं लागला, त्याच्यापेक्षा बत्तर हालत होत्या बघा आमची पेरणीत.
बस बस.
रान बिवरला आहे.
थोडं अजून 2 बोट हडकलं का मग जाते बघ cut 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 cut.
आणि सारा वाटाले सगळ्या रानाला.
बस झालं की
हा, बदल.
आता लागाले वजन ठेवल्यावर
मुरटाला लागाल की. नंबर एक लाख. बिना ह्याचं बघायचं काय एक बार बिना माणसाचं एक मुरट.
हा बिना माणसाचं बघता बरं हे काढ राजा. तर मित्रांनो एक बार वसन काढून बगर माणसाचं हाणून बघता, कारण एवढे दोन दोन माणसं बसीन आपल्याला परवडते का दोन दोन रोजगारी लावणं, पेरणी यंत्रावर बसाया किंवा वज ठेवाया खताचे पोते भरून हे ते. आता बगर वजाचं बघू मित्रांनो कसं होतं काय नाही ते, रासनी कसं चालते काय नाही.
फार वेळ पसार घातला का दगडू रातनी सळक.
त्याचे फार वेळ बदलायला लागतंय. रान बी थोडं बदला हाय, थोडं वाप चल्यावर फरक पडतोय अजून.
हा, बोला की. हा, बोललो बोललो, आत्ताच बोललो एक 10 मिनिटाखाली. मी म्हणलो 5 लाख टाकलेले तर राहिलेले 84,000 रुपये एक महिन्याला देतो म्हणले ट्रॅक्टर नेल्यापासून.
हा.
हा, बरं म्हणले.
मग त्यांना ते डॉक्युमेंट काय काय द्यायचे ते बोललो.
नाही, बोला नाही ती. शरद भाईने बोललेत की त्यांना document Aadhaar card, PAN card, बँकेचं पासबुक आणि चेक आणि ही सातबारा लागला तर दिलो तर दिलो, नाही तर नाही.
आता माझ्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड, पासबुक आहे. मी बँकेत आलतो RTGS मारा.
हम्म हम्म हम्म.
ती बी आमच्या गावाला मित्र, त्यानं म्हणाले लगे लगे मारा येत नाही, दुपारपर्यंत होते म्हणाले.
हम्म. होय की मग आता RTS form भरून द्या, दुपारपर्यंत पडते त्यांच्या अकाउंटला पैसे 12-1 2 वाजेपर्यंत.
बरं बरं.
हम्म.
ते डॉक्युमेंट त्यांच्या व्हॉट्सअपवर टाकू का?
हा, टाका त्यांच्या भैयाच्या.
बरं.
हो हो.
त्यांना ती आज राहिलेलं ती पिना पिना बदलून काय ते पुढलं बंपर बदलून ठेवा म्हणावं.
हो, बोलतो. हा हा.
उद्या जमलं तर उद्या घेऊन येतो.
चालतं चालतं चालतं, सांगतो मी ते आकाशला सांगतो.
बरं.
हा, ते शोरूमचे आकाश भाई आहेत का, त्यांच्याकडे राहते सगळं ते फिटिंग करायचं.
हां. आपण RTGS मारले ना, आपल्याला तर काही टेन्शन नाही.
ए नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तुम्हाला एक रुपयाचं टेन्शन नाही.
हा.
नाही नाही नाही.
कसं उगं आधीच ट्रॅक्टर यायच्या आधीच पैसे कशाला वाटला घरचे म्हणले मला पण म्हणाला.
नाही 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 नाही, तसलं काही काही एक रुपयाची तुमच्या मनात शंका येऊ देऊ नका.
हा. बरं.
ते जमीदार आम्ही हाव की, असं कसं होईल बरं.
होय.
हा.
तुम्हाला विचारायचं म्हणजे कसं कसं आता गावावर व्हायच्या आधी आपण सगळं त्यांना हे करावं लागेल.
हम्म. नाही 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 नाही, तसलं काहीच तुम्ही मनात धरू नका. तुम्ही काल बी ट्रॅक्टर आणलं असतं त्यांनी काय म्हणले नसते, तेवढे पैसे दिले होते. हा. हम्म. हा, भरा ना. हा, टाका त्यांच्या अकाउंटला, त्यांनी मॅसेज करतात तुम्हाला पैसे पोहोचले मला म्हणून त्यांना मॅसेज जात आहे. हा, मग उद्या जाऊन तुम्ही ट्रॅक्टर घेऊन या. त्याला आज बनवून ठेवायला होतो. हो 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 हो. हा, बर बर बर, चालतंय चालतंय. हो हो हो.
बरोबर उभार. काढायचं वसर.
वसन काढावं लागते. उभार दे इथंच, माग सरकावून लाव पुन्हा. थांब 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 थांब, इथंच काढते वसन. माग सरकावून लाव. हा जाऊ दे.
पाया लागत चाक. माग पायाला.
नाही लागणार. तर मित्रांनो, आपल्या दोन्ही पेरण्या सेटिंग झालेली आहे. इथून जात नाही ट्रॅक्टर, माघारी घेऊन जाऊ दे. तर मित्रांनो, हे पण लाईव्ह मोठे झाले. चला तर थांबू ह्या लाईव्हला इथंच, भेटू आपण पुढल्या लाईव्हमध्ये. हा, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.